कारला येथे स्वच्छता अभियान आणि प्लास्टिक मुक्त मोहीम, राष्ट्रसंत साईनाथ महाराज वसमतकर यांचा पुढाकार. महाराष्ट्र शासनाचे स्वच्छता दूत राष्ट्रसंत साईनाथ महाराज वसमतकर यांच्याद्वारे पुसद तालुक्यातील कारला येथे ओंकारेश्वर मंदिर परिसरात आणि गावात स्वच्छता मोहीम राबवून प्लास्टिक मुक्त अभियान राबवण्यात आले. संत बाळगीर महाराज स्वच्छता अभियान आनंद दत्ताधाम आश्रम माहूरद्वारे राष्ट्रसंत साईनाथ महाराज यांनी पर्यावरणाचे रक्षण आणि संरक्षण करण्यासाठी कॅरीबॅगची होळी करून प्लास्टिक मुक्त करण्याचा संकल्प, स्वच्छता अभियान, झाडे लावा झाडे जगवा, बेटी बचाव बेटी पढाव, व्यसनमुक्ती, शिक्षण, पाणी अडवा पाणी जिरवा अशा विविध विषयांवर जनजागृती करून पुसद तालुक्यातील कारला येथे उपक्रम राबवण्यात आला. Prashant Deshmukh, Sanwad Marathi live, Yavatmal.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.